जिल्हा परिषदेची निवडणूक पुढ्यात असल्यामुळे प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये तयारी प्रत्येकाची सुरू आहे. आळे पिंपळवंडी गट हा मोठा गट आहे. आळे गाव परिसर मोठं गाव आहे. यावेळेला या जिल्हा परिषदेची उमेदवारी शिवसेनेकडनं आळ्यामधूनच मिळायला हवी असा कार्यकर्त्यांचा मोठा होरा आहे. त्याचं कारण पण तसं आहे, या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांना ह्या परिसराने मोठी ताकद दिलेली आहे. पिंपळवंडीचे आमदार आहेत, त्यामुळं ही उमेदवारी आळ्याला मिळावी अशी कार्यकर्त्यांची मोठी अपेक्षा आहे. आळ्यामधून दोन नावं चर्चेला जातात, ते म्हणजे एक बंटी आणि यांचं नाव आहे बंटी कोकणे आणि दुसरं म्हणजे रवी डावखर. आता रवी डावखरांची एक जमेची बाजू आहे, मी मागाशी पण म्हणालो, एक सर्वसामान्य आहे, गोरगरिबातला आहे, गोरगरिबांना आधार देणार आहे आणि त्यांच्या इन्शुरन्सच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घराघरामध्ये गेलेलं आहे. त्यांचे पिंपळवंडीमध्ये नातेवाईक आहे, खांबोंडी सॉरी पिंपरी पेंढारला आहेत, उमरजमध्ये आहेत, काळवाडीमध्ये आहेत, हे सगळीकडे त्यांचे नाते संबंध आहेत. आणि विशेष म्हणजे अण्णा ज्याच्या डोकं हात ठेवतील तो 100% जिल्हा परिषद सदस्य होईल. सध्या तरी अण्णांच्या मनामध्ये माझ्या नॉलेजप्रमाणे आळ्याची उमेदवारी, जे गटाची उमेदवारी आळ्यालाच मिळावी असा त्यांचा आग्रह शरददादा सोनवणे यांच्याकडे आहे. आणि अण्णांचा शब्द डावलणं मला वाटत नाही शरददादा तसा प्रयत्न करतील. आता बघूया अण्णांच्या नक्की मनात काय आहे. आळेला उमेदवारी पाहिजे हे नक्कीच आहे. डावखर की बंटी की आदर कोणी? अण्णा नमस्कार.
नमस्कार.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे, हे दोन चार नावं चर्चेली जात आहेत. तुम्ही आता आळेचे एक बुजुर्ग नेते आहे, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होतात, अनेक संस्था तुमच्या नेतृत्वाखाली काम करतायत. शरददादांना तुम्ही आमदारही यावेळेला केलेला आहे. आता पिंपळवंडीमधून दोन नावं चर्चेली जातात, ते म्हणजे मंगेश अण्णा, त्याचबरोबर मयूर पवार, इकडे रवींद्र डावखर, दुसरे तुमचे ते बंटी शेठ यांचं नाव चर्चेला आहे. आता तुम्ही एकाचं कोणाचं नाव घेणार नाही, वस्तुस्थिती खरी आहे. पिंपळवंडी आळ्याला मिळायला हवी का पिंपळवंडीला मिळायला हवी?
जय शिवराय वाणी साहेब. पहिला विषय असा आहे की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका ज्या आहेत त्या आपण गावावरती ज्या वेळेला आपण विषय नेतो तर त्या पद्धतीने काही चालत नाही. शेवटी नाही म्हटलं तर एक भौगोलिक समतोल असतो, तो राखायचा प्रयत्न पक्षाकडनं होतो. तर आज माझी जी भूमिका आहे ती पक्ष पातळीवरची भूमिका आहे. ही पक्ष पातळीवरती ही ह्या मतदारसंघ हा शिवसेनेचा मतदारसंघ सुरुवातीपासून राहिलेला आहे. साधारणपणे 97 सालापासून या मतदारसंघामध्ये ज्या लढती झाल्या त्या लढतीमध्ये 3 वेळा शिवसेनेने प्रचंड विजय मिळवलेला आहे. एका वेळेला शिवसेनेने या ठिकाणी उमेदवार या मतदारसंघामध्ये दिलेला नव्हता आणि मागच्या वेळेला मंगेश अण्णांसारखा शिवसेनेच्या आमच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावरती उभे असणारे आमचे मंगेश अण्णा हे एक मताने तांत्रिक पराभव आमचा झालेला आहे. त्याच्यामुळं हा मतदारसंघ शिवसेनेकडं कसा येईल म्हणण्यापेक्षा निवडून कसा आमचा शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य कसा होईल.
अण्णा, शिवसेना दोन झाल्या ना,
हो, आमचं धनुष्यबाण ना, आमची शिवसेना दुसरी जी शिवसेना आहे त्याला कंसामध्ये त्या शिवसेनेला कंसामध्ये एक नाव आहे.
काय तर धनुष्यबाण पळून न्याला ना,
आमची जी मूळ शिवसेना आहे या शिवसेनेला कंसामध्ये नाव नाही आहे, त्यामुळे शिवसेना आणि धनुष्यबाण नाही काय असेल त्या पद्धतीने.
कंसात नाव आहे का कंस आहेत?
आता ते कंस वगैरे ते शब्दच लिहायचं तो प्रांत आपला नाही, तो फार मोठ्या श्रेष्ठ मंडळीचा प्रांत आहे, त्याच्याशी आपल्याला करतो ना. परंतु शिवसेना जी आहे ते धनुष्यबाण का 97ला मी धनुष्यबाणाच्या चिन्हावरती लढलो आणि शेवटची निवडणूक या ठिकाणी धनुष्यबाणाच्या चिन्हावरती मंगेश अण्णांची झाली. मंगेश अण्णा तांत्रिक पराभव या ठिकाणी झाला. म्हणून हा मतदारसंघातून शिवसेनेचा धनुष्यबाणाचा उमेदवार हा विजय व्हावा याला मी प्रथमतः माझं प्राधान्य असणार आहे. गाव बाकीचे हे भौगोलिक याला थोडंसं नंतर किंवा त्या पद्धतीने थोडेसे विचारविनिमय जे आहे ते विचारविनिमय फॅक्टर जे निवडणुकीत निर्णय परिणाम करणे असतात त्या फॅक्टरवरती सध्या चर्चा चालू आहे आणि त्या फॅक्टरच्या अनुषंगाने चर्चा होतील, त्या अनुषंगाने आपल्याला योग्य वेळी योग्य बातमी आपल्याला नक्कीच मिळेल.
आता दिवस कमी राहिलेले आहेत, तुमच्या वरच्या फळीतल्या नेत्यांची चर्चा होत असणार आहे. उमेदवारी आळे परिसराला मिळावी की पिंपळवंडीला मिळावी?
नाही, मी सांगितलं ना की आज फक्त आमच्या डोळ्यासमोर एकच आहे की या मतदारसंघामधून शिवसेनेचा उमेदवार निवडून आणणं याला आम्ही प्राधान्य देतोय. मग त्यासाठी ज्या गोष्टी असतात मग याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं की अनेक फॅक्टर याच्यामध्ये परिणाम करणार आहेत. मग याच्यामध्ये काही ठिकाणी भौगोलिक समतोल, प्रादेशिक समतोल राखणं, मग याच्यामध्ये उमेदवाराच्या माध्यमातून सुद्धा तो राखला जाऊ शकतो. याच्यामध्ये खाली परत पंचायत समितीचे उमेदवार परत आहेत, याच्यामधून स्वतः राखला जाऊ शकतो.
तुम्हाला काय सुचवायचं आहे?
कशा पद्धत फक्त प्रादेशिक समतोल राखून या मतदारसंघातून शिवसेनेचा उमेदवार निवडून आणणं याला प्राधान्य आमचं जास्तीत जास्त राहणार.
अण्णा, सामान्य शिवसैनिक सुद्धा म्हणणार की शिवसेनेचाच जिल्हा परिषद सदस्य व्हायला हवा. तुम्ही शिवसेनेचे नेते आहात, शरददादा सोनवणे यांना आमदार करण्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. बहुतांशी आळेकरांचं म्हणणं असं आहे की यावेळेची शिवसेनेची उमेदवारी आळे परिसरामध्येच मिळावी. तुम्ही या विभागाचे पण नेते आहात, तुमची भूमिका काय?
नाही, भूमिका मी आपल्याला तुम्हाला ते सांगितले ना की शेवटी नाही गोलगोल याला कसं असतं की जे ज्या वेळेला आता तुम्हाला माहिती आहे की ज्या वेळेला तालुका पातळीवरती काम करत असताना या गोष्टी थोड्याशा तालुका पातळीवर काम करत असताना ह्या गोष्टीचा विचार नक्कीच मला आळेगाव म्हणून, आळेगावचा म्हणून मला अभिमान खूप मोठा प्रचंड प्रमाणावर आहे.
नाही, असं गोल गोल नको अण्णा. मग आळेकरांच्या भावनेचा विचार नाही मिळायला पाहिजे आळेला?
मी एक तुम्हाला सांगतो ना, आळेगावाचा मला प्रचंड प्रमाणावर अभिमान आहे आणि जे काय करायचं
अभिमान असणं, माफ करा, तुम्ही या गावचे आहेत, अभिमान असणं साहजिक आहे, पण आळेला उमेदवारी मिळायला हवी.
आळ्याला उमेदवारी द्यायची की नाही पक्षश्रेष्ठी ठरवणार आहेत ना. आणि
तुम्ही पक्ष त्या श्रेष्ठीमध्ये तुम्ही पण येता.
त्यांची जी गणित आहेत त्या गणितामध्ये ज्या वेळेला कॅल्क्युलेशनमध्ये या सगळ्या गोष्टी मिळतील उमेदवारी मिळू शकते आळ्याला, 100% मिळू शकते.
तसं काही दबाव टाकायचं काम चालू आहे?
दबाव टाकायची गरजच पडणार नाही, कारण ह्या ज्या वेळेला अभ्यास होईल ह्या मतदारसंघाचा, मी सांगितलं ना, ज्या ज्या फॅक्टरचा अभ्यास होईल त्या त्या फॅक्टरच्या अभ्यासाप्रमाणे उमेदवारी आळ्याला मिळणार आहेच. कोणती मिळेल ह्याच आपण सांगू शकत नाही.
दोघांची नावं चर्चेमध्ये आहेत, कोण उजवा?
दोन्ही उजवे आमचे आळ्यातलं ना. आळ्यात जर पक्षाचा विचार केला तर आमच्याकडं रविशेठ डावकर आहेत, बंटीशेठ कोकणे आहेत, अत्यंत सर्वसामान्य घरातून आलेली ही मुलं आहेत. आणि ठीक आहे, अनुभव आज कामाचा नसेल परंतु काम करण्याची एक फार मोठी ताकद, खूप मोठी क्षमता यांच्यामध्ये आहे. मयूर पवार सुद्धा आमच्या त्याच ताकदीचे आहेत. परंतु याच्यामध्ये मी प्रामुख्याने मागासपासून आपण किती वेळा आपण या विषयावरती बोलत राहिलो तर माझं भूमिका तीच असणार आहे की ह्या मतदारसंघातून शिवसेनेचा उमेदवार निवडून आणण्यासाठी ही जी तीन नावं किंवा आता आमचं कदाचित
तो शिवसैनिक आळे परिसराचा असा का पिंपळवंडी परिसराचा असावा?
नाही, शिवसेना परिसर नसतोच ना, शिवसैनिक शिवसैनिक असतो. आपण काम केलं शिवसेनेमध्ये, शिवसेना का शिवसैनिक असतो, तो फक्त शिवसेनेचा विचार करतो, परिसराचा फार विचार करत नाही. आणि ह्याच्यामध्ये नाही म्हटलं तर आमच्या गणेशजी गुंजाळ सुद्धा हे सुद्धा थोडंसं नाव चर्चेमध्ये आहेच ना. मी तुम्हाला सांगितलं आज कुठलेही शब्द कुठल्याही गोष्टी याच्यावरती झालेल्या नाहीत, परंतु एक आहे की त्यांनी आमचा रवी असेल किंवा आमचा बंटे असेल, आमचा मयूर असेल, यांनी तयारी सुरू केलेली आहे. तयारी सुरू केल्यानंतर ज्यावेळेला जे पक्षश्रेष्ठी जे आहेत ते बसतील, सर्व फॅक्टरचा विचार करतील. याच्यामध्ये मतदारसंघामध्ये असणारी गावं पिंपळवंडी आहे, काळवाडे आहेत, दोन्ही उंब्रज आहे, पिंपरी पेंढार आहे, वडगाव आनंद आहे, आळे, संतवाडी, कोळवाडे आहे. ह्या गावांच्या सगळ्या फॅक्टरचा विचार करून प्रादेशिक समतोल ज्या पद्धतीने बसेल अशा पद्धतीने उमेदवारी दिली जाईल असं मला वाटतं.
आता आमदारकी पिंपळवंडीला आहे, मग जिल्हा परिषदेची संधी इकडे मिळू शकते?
मी सांगितलं आपलं प्रादेशिक समतोल ह्या तत्वाने जर विचार केला तर संधी मिळू शकते. परंतु कधी कधी असं होतं, मागच्या वेळेला सुद्धा आमदारकी पिंपळवंडीतच होते मागच्या 5 वर्ष सुद्धा, पण तरी सुद्धा जिल्हा परिषद उमेदवार हे पिंपळवंडीतले तिन्ही पण होते. आमच्याकडे फक्त पंचायत समिती होती.
तेव्हा तुम्ही कुठे होते?
ते शिवसेना बरोबर होतं ना, आमदार साहेब आमच्याबरोबर होते, त्यांनी विकास आघाडी केली होती, त्यांचे बंधू होते, पण आम्ही शिवसेनेमध्येच होतो. पण तिन्ही उमेदवार जे होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार, शरददादांचे उमेदवार आणि शिवसेनेचे उमेदवार आमचे मंगेशांना, हे पिंपळवंडीतच होते. आमच्याकडे पंचायत समितीची उमेदवारी होती. मी आपल्याला तुम्हाला ते सांगितलं की ज्या वेळेला हा प्रादेशिक समतोल याचा विचार सर्व गोष्टीचा विचार होईल त्यावेळेला नक्कीच प्राधान्यक्रमाने मला तरी असं वाटतं की आळ्याचा विचार पक्षश्रेष्ठी करू शकते.
आता आळेचे उपसरपंच विजय कुराडे तुमचे मित्र आहेत, ते सर्वश्रुत आहे. जर त्यांना त्यांच्या पक्षाने उमेदवारी दिली आणि तुमच्या मंडळींना उमेदवारी म्हणजे शिवसेनेला आळ्यातून उमेदवारी मिळाली नाही, तर विजय कुराडेंना पाठिंबा राहील
नाही, पक्ष म्हणून तर असं पाठिंबा देता येऊ शकत नाही.
गावचा म्हणून?
गाव म्हणून मी तुम्हाला ते सांगितलं ना, गाव हा फॅक्टर जो आहे हा फॅक्टर खूप विचारांते आता आपण तालुक्यामध्ये फिरताय, तर ज्यावेळेला आळे कुठंतरी याच्यावर एकत्र येऊ शकले तर पिंपळवंडी त्या मुद्द्यावरती एकत्र येऊ शकत नाही का? आणि एक परिस्थिती अशी असते की साहेब मी खूप भाग्यवान आहे, 97 साली फक्त मला जिल्हा परिषदेची उमेदवारी होती, आमच्या गावात दुसरी उमेदवारी नव्हती, त्याच्यामुळे त्यावेळेला आमचं गाव चांगल्या पद्धतीने एक झालेलं होतं. त्याच्यानंतर माऊली शेठच्या वेळेला माऊली शेठ जिल्हा परिषद उमेदवार होते, त्याच वेळेला पंचायत समितीचा राष्ट्रवादीचा उमेदवार हा आमच्या गावामध्ये होता, हे दोन उमेदवार गावामध्ये होते. नंतर त्याच्यानंतरच्या काळामध्ये आमच्याकडं आमचे मित्र आमच्या काँग्रेसच्या तिकीटावरती उभे राहिलेले पाडेकर, भास्कर शेठ पाडेकर हे शरदराव लेंडेंच्या विरुद्ध, त्यावेळेला आमच्या शिवसेनेचा उमेदवार नव्हता, ते काँग्रेसच्या तिकीटावरती उभे राहिले होते, पण त्यावेळेला गुंजाळ सरांच्या माध्यमातून परत पंचायत समितीचे उमेदवार आमच्या गावामध्ये होते. 13 साली आदरणीय नयनाताईंच्या माध्यमातून जिल्हा परिषदचे उमेदवार जे होती तर त्यावेळेला आमच्याच गावचे उमेदवार परत त्यांच्या विरुद्ध उभे होते. असं कधी झालं नव्हतं माझी निवडणूक सोडून की फक्त एकच उमेदवारी एकाच पक्षाची उमेदवारी गावामध्ये आहे आणि त्यावेळेला गाव एकत्र झालं. ज्यावेळेला गावामध्ये दोन दोन उमेदवार येतात किंवा दोन दोन याचे असतात त्यावेळेला असा प्रसंग येत नाही, त्यावेळेला निर्णय पद्धतीने पक्षाचं काम होत असतं आणि त्या पद्धतीने त्यावेळेला सिम्बॉलला महत्व येऊन त्या पद्धतीने निवडणूक होत असतात. विजय सरांना आपल्या मधून माझ्या शुभेच्छा नेहमीच आहेत, राहिलेल्या आहेत आणि पुढे भविष्यात राहणार आहेत.
आता मला सांगा, तुमच्याकडे बंटी कोकणे किंवा रवी डावकर हे दोन्ही कार्यकर्ते तुल्यबळ आहेत. सर्वसामान्य माणसाचं देखील त्यांना चांगला पाठिंबा पण आहे. विजय कुराडे पण तसे लोकप्रिय आहेत, त्यांचे अनेक मित्र आहेत, त्यांनी मतदारसंघात अनेक लोकांना दुखावलेलं पण आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. काय फटका बसेल?
ते फटक्याचा विषय कसं होतं की आता काम करत असताना
ते फटकारे तुम्हाला पण बसलेत.
ते फटके बसतातच ना, ते सहन करायची तयारी ठेवते. आणि मला एक वाटतं की ह्या कॅल्क्युलेशनमध्ये ज्या वेळेला त्यांच्यासारखा एक अभ्यासू माणूस या क्षेत्रात उतरलाय तर त्यांना माहिती आहे की आपल्याला कुठं सेटबॅक असला तो अभ्यास करणारा माणूस आहे, प्रचंड अभ्यास होते, ते त्यांच्यावरती त्यांची त्यांच्या पद्धतीने त्यांच्या उपाययोजना चालू असतील.
तर काय हे शालजोडीतून म्हणायचं
मला एक वाटत नाही, मला नाही नाही शालजोडतून कसं काय महाराज करणार, काय कसं शालजोडीतून मला सांगा ना. मी काय सांगितलं तुम्हाला की त्यांना जाणवेल, कारण मी हा हुशार आहेतच ना, त्याच्यावर तेव्हा त्याच्या बाबतीत कुणाचंही एकमत होईल का त्यांच्याकडे असणारी काम करण्याची पद्धत, त्यांच्याकडे असण्याची एक जी निराळी अप्रोचमेंटची पद्धत आहे ही खूप निराळी, ही भावती लोकांना, म्हणजे लोकांना म्हणण्यापेक्षा अधिकाऱ्यांपर्यंत जाण्याची भावती ते पद्धत भावते.
म्हणायचे फार हुशार आहेत.
परंतु ते काम करत असताना कुठेतरी कोण दुखावलंय हे मागं पुढं त्यांनी मला वाटतं त्यांचं सेवालोकन चालू असेल आणि त्याच्यावर ते मार्ग स्वतः काढू शकतात. आता आमच्याकडं
दुखावल्याचा फटका निवडणुकीत बसतो ना.
नाही, आता हा त्यांचा पार्ट आहे. आता माझ्याकडे आमच्याकडची जमिनीची बाजू अशी हे आता फक्त नुसतं आमचा दोन उमेदवारांचा ना तीन उमेदवारांचा विचार केला. आमचा नाही, गणेश गुंजाळ आहे, नंतर आमचा मयूर पवार सुद्धा आहे.
गणेश गुंजाळ
हा, जेवढा नाही असं बोलताच येत नाही ना मला.
ते आता सीमा प्रांत आहे ना पिंपळवंडी.
मी पक्ष म्हणून जेवढं बोलत असेल, कारण शेवटी मला एक जिल्हा समन्वयक म्हणून या पदावरती मी काम करतोय, पण मला एक महत्त्वाचा पक्ष म्हणून सुद्धा आहे. गावाचा अभिमान 100% प्रत्येकाला वाटतो, तो दाखवायचा तिथं दाखवायचा, त्या ठिकाणी गावाचा अभिमान दाखवला जातो किंवा त्या गावाच्या अभिमानाची तडजोड सुद्धा केली जात नाही, हे आपल्याला सुद्धा माहिती आहे. परंतु पक्ष म्हणून ज्यावेळेला भूमिका मांडत असताना आजही मी सांगतो की जमिनीची बाजू आमच्याकडे हीच आहे की अत्यंत चांगले, सक्षम आणि कोरीपाटी ज्याला म्हणतो असे उमेदवार आमच्याकडे आहेत. एक वाक्य तर 100% होईल. आमचे बंटी शेठ कोकणे असतील, रवी डावकर असतील, गणेश असतील किंवा मयूर असतील, एक वाक्य तर नक्कीच होईल याच्यामध्ये का एक उमेदवार देऊन त्या पद्धतीने आम्ही शिवसेना निवडणूक लढणार आहे 100% आहे. परंतु आमच्याकडे सगळ्यात बेनिफिट आहे की सगळ्यात सक्षम, सगळ्यात कोरेपाटी आणि सगळ्यात सर्वसामान्य लोकांना आवडेल असा, सर्वसामान्य लोकांशी सुखदुःखात जाणारा, सगळ्याची कामं करणारा उमेदवार आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून नक्की देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. ही आमची जमेची बाजू आहे.
आता आपण थोडंसं पिंपळवंडी आळे मतदारसंघाच्या बाहेर जाऊ. आता तुम्ही जिल्ह्याचे समन्वयक आहे, नगरपालिकेच्या निवडणूक पुण्यात आहे, उमेदवारी अर्ज दाखल करायला वेळ कमी आहे, पुढे प्रचाराला सुद्धा दिवस कमी आहे. सध्या नेमकं चाललंय काय युती आघाडी?
नाही, सगळ्या गोष्टी ज्या चाललेल्या आहेत त्या गोष्टी इतक्या योग्य पद्धतीने चाललेल्या आहेत. याचं कारण असं आहे की कुठं तर नाही म्हटलं तर ह्या जुन्नर तालुक्यातलं राजकारण मधल्या काळामध्ये जे थोडंसं विस्कळीत झालेलं होतं. आता एक होत असते की ज्येष्ठांकडनं ज्यावेळेला तरुणांकडे थोडं राजकारण येतं तर तरुण थोडंसं ज्येष्ठांना ओव्हरटेक करायचा प्रयत्न करत असताना त्या राजकारणाचा समतोल हा बिघडतो. परंतु आता तो समतोल साधण्यासाठी परत तरुण आत्ताचे तालुक्यातले तरुण कार्यरत जे सगळी मंडळी आहेत ती सगळी एकत्र आल्यासारखी वाटतात आणि त्याच्यामध्ये तालुक्याचा विकास हा डोळ्यासमोर ठेवून काही युती आघाडी किंवा वैचारिक धारणा डोळ्यासमोर ठेवून युती आघाडी जी चाललेली आहे ती आज मला आपल्यासमोर या ठिकाणी सांगता येणार नाही, पण ती नक्कीच चांगली असणार आहे आणि ती युती आणि आघाडी शिवसेनेच्या माध्यमातून जी काही होईल ती आपल्याला फलदायी दिसलेली नक्की दिसणार आहे.
नाही, आता तुमची राज्यामध्ये महायुती आहे, मग इथे धनुष्यबाण, मशाल, तुतारी, कमळ एकत्र दिसेल?
नाही, ते काही सांगता येत नाही. आज मी एक सांगितलं, स्थानिक पातळीवरती आजही आम्ही पहिली सुरुवातच ही आहे.
चर्चा कोणाशी चालू आहे?
चर्चा त्या पद्धतीने त्या गोपनीय बाबी असतात, त्या सांगण्यात काही आपल्या समोर जेव्हा
दोन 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 शिवसेना एकत्र येऊ शकतात?
योग्य वेळेला आपल्या सगळ्या समोर आपल्या समोर ते सगळ्या गोष्टी मांडल्या जातील.
भाजपला सोबत घेऊन जाऊ शकतात?
कदाचित काय सांगता येऊ शकत नाही, काही सांगता येऊ शकत नाही.
पवार साहेबांच्या पक्षाला?
कदाचित अजितदादा बरोबर सुद्धा जाऊ शकतो.
अजितदादाबरोबर युती होऊ शकते.
काय सांगतो?
माहिती अशी मिळते की तालुक्याचे आमदार शरददादा आणि अतुल शेठ बेनके यांची पण आज सकाळी काहीतरी बैठक झाली.
होऊ शकतं. मी आपल्याला तर सांगितलं ना, याच्यामध्ये या राजकारणामध्ये कोणाकोणा शत्रू नसतो, कोणाकोणाचा मित्र नसतो. कधी आघाड्या तुटतील, कधी जोडल्या जातील सांगताच येऊ शकत नाही. आजही मी तुम्हाला सांगतो, या दोघांनी जर एकत्रितपणे ठरवलं तर हा तालुक्याची घडी चांगल्या पद्धतीने बसू शकते. परंतु पक्ष पातळीवरती मी एकच म्हणू शकतो की जास्तीत जास्त आमच्या शिवसेनेचा फायदा कसा होईल स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, आमच्या कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त न्याय कसा मिळेल याच्याकडेच आमचं प्राधान्यक्रमाने लक्ष राहणार आहे.
जुन्नर नगरपालिकेवर कुठल्या पक्षाचा झेंडा फडकेल?
शिवसेनेचा,
आघाडी होणार म्हणता ना?
शिवसेनेचा धनुष्यबाणाचाच त्या ठिकाणी नगराध्यक्ष त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी दिसणार.
झेडपीच्या 8 जागा आहेत.
हो, आठपैकी माझी तर पूर्णपणे ज्या आम्ही पाहतोय, जे वातावरणात मी आता जातोय किंवा आठी मतदारसंघाचा जर विचार केला, अत्यंत सक्षम उमेदवार आहेत. परंतु आज आमच्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी मी काहीतरी बोलायचं हे चुकीचं होणार आहे. परंतु एक आपल्याला सांगतोय की 5 पेक्षा जास्त जागा ह्या शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या नक्कीच असणार आहे आणि पंचायत समितीवरती शिवसेनेची सत्ता असणार आहे.
आता जर 8 जागांपैकी 5 जागा शिवसेना, ठीक आहे, आपण 5 समजा, गृहीत 5 धरू.
5 पेक्षा जास्त.
आता तुमचे 2 शिवसेना, पवार साहेबांची मशाल सॉरी तुतारी, तर तुम्ही तिघे चौघे एकत्र आले, भाजपला सोबत घेतलं, जर 5 जागा तुम्हाला राहिले, 3 जागा इतरांच्या वाट्याला काय?
याचं तर आमच्या 5 येतीलच ना,
तुम्ही म्हणता फक्त शिवसेनेचे येतील,
शिवसेनेचेच ना. मी तुम्हाला ते सांगितलं का आज मी फक्त आज मी ह्या व्यासपीठावर तुमच्या समोर आपल्या माध्यमातून मांडतो, मी शिवसेनेची भूमिका या ठिकाणी मांडतो. मी कोणत्या युती आघाडीची भूमिका मांडणार नाही. कदाचित युती आघाडी झाली आमची तर त्यावेळेला मी आपल्यापेक्षा स्वतंत्रपणे त्यावेळेला सत्ता आजही येण्याची शक्यता चान्सेस आहेतच ना.
मग अख्खी सत्ता येईल. मग
परंतु मी आपल्याला एक सांगितलं की सत्ता आघाडी युती कशासाठी करायला लागते की हे याच्यामध्ये मतदानाचं काय म्हणतो आपण त्याला विकेंद्रीकरण होऊन एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याला फटका बसू नये याच्याकरता त्या चांगल्या कार्यकर्त्याचं पुनर्वसन करण्यासाठी कुठेतरी एकमेकाने सांभाळून सावरून या गोष्टी या कराव्या लागतात तालुका पातळीवर, स्थानिक पातळीवरती. म्हणून या युती आणि आघाडी करण्याचे प्रयत्न जे तालुका पातळीवर चालू आहेत ते जर भूमिका झाली तर त्यावेळी मी आपल्या स्वतंत्रपणे त्या विषयावरती नक्कीच चर्चा करेन.
तुम्ही पक्षाचे जिल्हा समन्वयक आहात. शरददादा सोनवणे सरकारचे सहयोगी सदस्य आहे. शरददादांनी रिक्षा सोडून दिली, हातामध्ये पुन्हा धनुष्यबाण घेतला, नंतर काहीतरी मध्ये घडलं, तांत्रिक अडचण आली, दादा म्हणतात मी अपक्ष. अपक्ष आमदाराचा पाठिंबा कोणाला राहील?
नाही, ते अपक्ष असं म्हणतात, त्यांनी सहयोगी सदस्य म्हणून जी त्यांनी स्वीकारलेली भूमिका आहे त्या अनुषंगाने त्यांच्यावरती जबाबदारी जी दिलेली आहे सहयोगी सदस्य म्हणून पक्षाने, कारण ते शेवटी सरकारला जरी त्यांचा पाठिंबा असला तरी त्यांनी एक सहयोगी सदस्य म्हणून शिवसेनेची विचारधारा स्वीकारलेली आहे आणि ते सहयोगी सदस्य असल्यामुळं त्यांच्यावरती जे शिवसेने पक्षाने जबाबदारी दिलेली आहे ते त्यांना पूर्ण करावं लागणार आहेत आणि त्या पद्धतीने त्यांना पक्षाबरोबर त्या पद्धतीने सहयोगी सदस्य म्हणून त्या पद्धतीने थांबावं लागणार नियोजनामध्ये.
दादांचा नक्की पक्ष कुठला?
सहयोगी सदस्य म्हणून ते आत्ता आहेत, आत्ता ते शिवसेनेचे सहयोगी सदस्य म्हणून आत्ता ते कार्यरत मध्ये आहेत.
आपल्यासोबत इथे डोके साहेब अतिशय चतुर हुशार आहे. प्रसन्नाचा चेहरा बघा, अतिशय मुरब्बी राजकारणी आहेत. कधीही शब्द त्यांच्याकडनं चुकणार नाही, जास्त जाणार नाही. आळ्यालाच उमेदवारी मिळवून देणार हे त्यांनी सांगायची गरज नाही. त्यांचा चेहरा बरंच काही सांगतो. ते वारंवार म्हणत होते भौगोलिक रचना, भौगोलिक रचना. आता प्रश्न राहतो का इकडचे 2-3 उमेदवार आहेत, ह्या तिघांना एकत्र बसून एक नाव ते पुढे आणू शकतात. मंगेश अण्णांचा पक्ष वेगळा आहे, मयूर पवार जरी इकडे असले तरी आमदारकी तिकडे आहे, त्यामुळे इकडे गणेश गुंजाळ, रवी डावखर किंवा जे ते बंटी कोकणे आहेत, ह्या तिघापैकी एकाला संधी मिळू शकते. तिघांनी जर एक विचारांनी राहिले तर नक्की फायदा होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुन्नर महानगरपालिकेवर, नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकणार असं ते शिवसेनेचे नेते म्हणून सांगतायत, परंतु तिथे राजकारणामध्ये काही होऊ शकतं, कुठलीही गोष्ट अशक्य नाही. दोन शिवसेना म्हणजे धनुष्यबाण मशाल एकत्र येऊ शकतात, सोबत भाजप असू शकतं, सोबत काँग्रेस असू शकतं, सोबत तुतारी असू शकते, किंवा तेही नाही जमलं तरी घड्याळ धनुष्यबाण एकत्र असू शकतं. या तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेब दांगट काँग्रेसमध्ये येतील असं कधीच वाटलं नव्हतं, स्वप्नात वाटलं नव्हतं, ते काँग्रेसमध्ये आले. हल्लीचं राजकारण आपण पाहतोय, कोण कुठं गुवाहाटीला गेलं, कोण कुठं गेलं. राजकारणामध्ये काही होऊ शकतं, पण प्रसन्न अण्णा जे बोलले त्यांच्या बोलण्यामध्ये दम आहे. ते शिवसेनेचे जिल्हा समन्वयक असल्यामुळे ते एका गटाची बाजू घेऊ शकत नाही, परंतु शिवसेनेची जिल्हा परिषदेची या गटाची उमेदवारी आळ्यालाच असणार हे त्यांच्या बोलण्यावरनं स्पष्ट होते. चर्चा होणारच. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Alephata.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.